बऱ्याच वर्षांनी ट्रिपला जायची एक वेगळीच एक्साइटमेंट होती. रात्री सगळी तयारी करून ठेवली आणि छान झोपी गेले. सकाळी लवकर उठून सगळ्यात आधी घरातली कामं आवरायला घेतली आणि आता राजनंदिनी आणि नरेंद्र घरी होते, सो त्यांचं जेवण बनवणं तर गरजेचंच आहे. आणि सोबत राजनंदिनीसाठी थोडं स्नॅक्स वगैरे असं सगळं तयारी करून ठेवायची होती. मग तिच्यासाठी म्हणलं वरण भात करून ठेवावा. नरेंद्रसुद्धा सध्या वरण भात वगैरे हे असंच काहीतरी खातात, त्यामुळे त्यांच्यासाठी पण तेच बनवलं. सोबत म्हणलं शेवयांची खीरसुद्धा बनवावी राजनंदिनीसाठी. सो अशी सगळी तयारी करून ठेवली त्यांची. तर इथे शेवयांची खीर थोडं जास्तच दूध घालून ठेवलं होतं, कारण नंतर ती घट्ट होते पुन्हा. आणि इथे वरण आणि भात, त्यानंतर इथे बाकी सगळं स्नॅक्स वगैरे जे काही फ्रूट्स असतील ते सगळे सर्व समोर दिसेल अशी अरेंजमेंट करून मी निघाले. इतक्या फास्ट आले राजनंदिनीचं टेन्शन आले मला आता. काय मी तुला येताना बाय बाय केलं नाही, ती रडणार परत म्हणून. चलो ऑटो बोलवले. शालिनी पॅलेसच्या इथे आम्हाला थांबायला सांगितलं होतं, सो मी ऑटोमधून तिथपर्यंत निघाले आणि त्याच्यानंतर मग सगळेजण आम्ही जी बस अरेंज केली होती त्याच्यातून सगळेजण निघालो आमच्या प्रवासासाठी. मस्त अंताक्षरी खेळत पुढे निघालो आणि एक ठिकाणी ब्रेकफास्टसाठी थांबलो. तर डॉक्टर प्राजक्ता, जिचं इंस्टाग्रामवरती भुक्कड जीव या नावाने अकाउंट आहे, तर तिने अरेंज केली होती ट्रिप. तर तिच्याच ओळखीची इथे एक एरिया होता, तिथे तिनं ब्रेकफास्ट अरेंज केला होता आणि सूर्यफुलाची सुंदर शेती होती. त्यानंतर एक ठिकाणी सगळेजण बसलो आणि मग सगळ्यांनी स्वतःचं इंट्रोडक्शन द्यायला सुरुवात केली, म्हणजेच नाव, आपण काय करतो, आपल्याला काय आवडतं, या सगळ्या गोष्टी. आणि सगळ्याच वयाची इथे लोक होती. तसं बऱ्यापैकी तरी ऑलमोस्ट सगळे मला वाटतं की वीसपासून तीस पस्तीसच्या दरम्यान वगैरे असे असावेत. आणि या जे मॅम होत्या तर या थोड्या वयस्कर होत्या, पण त्यांच्याकडे बघून अजिबात वाटणार नाही की या यांचं वय जास्त असेल. संपूर्ण ट्रिपमध्ये फुल ऑन एनर्जी होती. अगदी जेवण बनवतानासुद्धा त्या खूप एक्सायटेड होत्या आणि खूप काम केलं त्यांनीसुद्धा.
बुक क्लबचा एक मोठा हे आहे की तुम्ही बुक क्लबमध्ये आला की तुम्हाला त्या इव्हेंटला.
इथेच ना शेतामध्ये दडपे पोहे बनवले होते आणि मी पहिल्यांदा खाल्ले, खूप टेस्टीसुद्धा झाले होते. आता तिथून निघालो आणि मग मस्त म्हटलं फोटोज काढावेत सगळ्यांनी. सगळ्यांचे चालूच होते, मग मी तरी का चान्स सोडेन. खूप सुंदर सुंदर आम्ही फोटोज काढले. खरं तर ना अजिबात मला वाटतं पाच दहा मिनटंसुद्धा लागली नसते सगळ्यांना एकमेकांमध्ये मिक्स होण्यासाठी. सगळे असे बिहेव करत होते जसं खूप आधीपासून ओळखतो आहे. आणि मला वाटतं की ह्या अनोळखी लोकांच्या ट्रिपमध्ये येणारी सगळ्या लोकांची मोस्टली स्वभाव मला वाटतं सेमच असावा. खूप छान एन्जॉय केलं सगळ्यांनी.
तिला माहिती तिने फोडले पहिला.
त्यांना नंतर आहे, त्यांना लास्ट चान्स.
कुणाला माहीत नाही आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां हां हां
आता आपण नेक्स्ट आपल्या ऍक्टिव्हिटी, first activity of the trip
हो, इकडे समोर आहे की सगळी पुढे आहे की मॅडम?
ओ सर.
start करूयात. ओके, सगळ्यांना गाईज, सगळे आले का?
मॅडम एक मिनिट.
शूट घेतोय ना?
ओके
घे घे, तू पण घे, तुला लागणार असलं तर. माझं स्टोरेज फुल
ओके,
मी येत नाही रे मग त्यात.
होतंय कधी पण.
चालेल चालेल, चला. तुम्हाला आता ना एक चिट, एक एक चीट उचलायची आहे आणि मी जोपर्यंत म्हणत नाही ती ओपन कर करा तोपर्यंत करायची नाही. मी का थरथरायला लागले आज कळेना, ओव्हर एक्साइटमेंट झाली.
एकच घ्या, एकच घ्या.
एक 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 सिटी घ्यायची.
तर इथे ज्यांच्याकडे सेम चीट्स आलेले असतील ना, तर त्यांनी एकमेकांच्या साईडला बसावं, जेणेकरून एकमेकांना चांगली ओळख वगैरे व्हावी, हाच हेतू होता. त्यानंतर मस्त डान्स करत पुढे निघालो. मध्यभागी ब्लू ड्रेसमध्ये जी दिसते ती डॉक्टर प्राजक्ता आहे. तर तिचे आईवडीलसुद्धा सोबत होते ट्रिपमध्ये. सो एक ते बरं होतं की मोठी व्यक्ती कोणतरी आहे ट्रिपमध्ये आणि त्यांना किल्ल्यांविषयी वगैरे खूप माहिती होती आणि ते स्वतः टीचिंग फील्डमध्ये आहेत. सो त्यांनी खूप माहिती दिली आम्हाला किल्ल्यांविषयी. अगदी म्हणजे आम्ही साळवणचा किल्ला पाहिला तर त्याच्यासोबतच बाकी रायगडाविषयी किंवा बरेच किल्ल्यांबद्दल बरीच खूप माहिती आहे त्यांना. सगळं डिटेलमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं.
तर दीदीनं आता सांगितलं की मी ब्लॉगर आहे, पण ब्लॉगर होण्याची माझी कथा थोडक्यात सांगायला हरकत नाही. त्याच्या अगोदर मी युट्यूबवर होतो. पण असो मित्रांनो, चांगली गोष्ट आहे. आमचाच एक छंद होता, पुराणा छंद नवीन पद्धतीने आम्हाला तो मांडता आला. अख्ख्या महाराष्ट्रातल्या शिक्षकांना व्हिडिओ कसे बनवायचे, वेबसाईट्स कशा बनवायच्या, ब्लॉग कसे बनवायचे, युट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं. यानंतर काही मैदानी दुर्ग आहेत. आता मैदानी दुर्ग जर झालं तर विजय आपला याचा औरंगाबादचा जो किल्ला आहे देवगिरीचा, संभाजीनगरचा जो देवगिरीचा किल्ला आहे तो अशा सपाट मातीवरचा किल्ला आहे. त्याचबरोबर शिवनेरी किल्ला सुद्धा असा काय फारसा चढायला लागत नाही, सपाट आहे, भूप्रदेशामधला किल्ला आहे. त्याला जमिनीवरचे भुईदुर्ग असे म्हणतात, जमिनीवरचे किल्ले म्हणतात. आणि त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो वनदुर्ग आहे, म्हणजे वासोटा जो किल्ला आहे तिथं आता जायचं जंगलातनं जावं लागतं.
चांगलंच ट्रेकिंग चाललंय. बापरे, गरमी जाम आहे आणि ऊन पण.
जीवाला त्रास करेल आपल्याला केमिकल. फक्त रस्ता सोडून.
सॉरी
साप येईल.
बाई. तर साळवणच्या इथे जो किल्ला आहे ना, तर तिथे जी काही डिटेलमध्ये सगळे एरियाज आहेत तर ते सर आम्हाला सांगत होते. प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक ठिकाणची माहिती, त्याचा इतिहास जो काही असेल तर तोसुद्धा त्यांनी आम्हाला छान सांगितला.
आपण आज बघणार आहे. आणि ही जांभळी नदी आहे, याचा संगम आहे. तर इथं घातलेलं पाणी त्या पिंडीला त्या होलमधनं ते संगमामध्ये संगमापर्यंत जाते. हे वैशिष्ट्य आहे. आता फाशीचा खंदक मगाशी मी सांगितलं, तर तिथं फाशी दिल्यानंतर त्या व्यक्तीला तिथं फेकलं जायचं आणि खंदकातनं दहाव्या दिवशी त्यातनं पाणी सोडलं जायचं. तिथं मोठीची विहीर होती आणि या खंदकातनं पाणी यायचं आणि याला घातलेलं पाणी ते त्याच्या डेड बॉडीवरती पडायचं आणि मग ते पाणी असं त्या संगमावरती त्याच्या अस्थि विसर्जित व्हायचे.
खूप दमलं होतं सगळे चालून. त्यानंतर एक ठिकाणी आम्ही थांबून करवंदाचा ज्यूस घेतला आणि त्यानंतर जिथे आम्हाला जेवण बनवायचं होतं त्या ठिकाणी आलो. जे काही सगळं साहित्य होतं जेवण बनवण्यासाठी तर ते सगळं घेऊन आम्ही त्या ठिकाणी येऊन पोहोचलो.
नाही नाही ते डब्यातलं थोडं सांडून नाही झालं. काय माहिती. हो ओझं आहे.
मुक्कड जीवांच्या मातोश्री.
टीम टीम एचं काय काम आहे?
ओ भांडी टीम सी न धुवायचे.
टीम एचं काय काम आहे?
धर ना धर ना. टीम ए च मस्तपैकी स्वयंपाकाला फोडण्या देण्याचं काम आहे.
एचं काय? मग चला, आपलं काम आहे, चला.
चिर्र करून का?
त्यानंतर आमच्या ना टीम पाडल्या की जेणेकरून कामं विभागता येतील. तर आमच्या टीमकडे होतं सगळं कटिंग करायचं, जे काही भाज्या असतील ते सगळं चॉप करायचं काम आमच्याकडे होतं. मला आधी असं वाटलं होतं की जेवण म्हणजे काही नॉर्मल डाळ भात वगैरे असं काहीतरी बनवायचं असेल, नॉर्मल एखादी भाजी, पण इथे तर मेन्यू खूप मोठा होता.
भाताचं करायचं होतं जरा. केलं भात करताना, भात करताना कांदा मला नाही विचारायचं.
हो बास की कांदा. आचारी कांदा जास्त खायचा नसतोय.
I am not Achari, आज आचारी एक्सपर्टीज माझ्या नाही आहेत तिथे.
हो आचारी काका, बास बस, लई खायचं नसतोय.
कोथिंबिरीला आणि नाही आणि चिरायला पाहिजे, सगळा नाही चिरायचं, तर थोडं ठेवायचं.
आणि आलं तरी काय तिथंच लावूया मग. सगळ्यांना विचार बोट घे.
सोबत कॅरोके सिस्टीम होती, सो सगळेजणं तिकडे पण एन्जॉय करत होते. म्हणजे आमचं इकडे काम पण चालू होतं, सोबत एन्जॉय करणं पण. आणि घरी मोस्टली काम करायला जितका कंटाळा येतो ना, इथे तेवढं छान वाटत होतं काम करायला. आणि मोस्टली ना आम्ही मी कट करते दे, तू राहू देत, असंच चालू होतं आमचं.
तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना, तू लगबग जाता माग वळून पाहता, वाट पावलात अडखळली, जशी मावळत्या उन्हात शेवड्याच्या बनात नागिन सळसळली.
जेवढं मी एक्सपेक्ट केलं होतं त्याच्यात तर खूप फास्ट जेवण बनत होतं.
आणि जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत लवकरात लवकर. कसं नेमका
अध्यक्ष मान्यवरांना धन्यवाद.
गप्पा काढ घे.
जिंदगी जिंदगी गया बेफिक्र क्या
मॅम म्हणतात ते सगळं कंप्लीट केलं.
नाही नाही नाही, एक मिनिट.
जेवण वगैरे ऑलमोस्ट रेडी झालं होतं आणि मग म्हटलं चला आम- आपण पण गाणं म्हणावं, पण जास्त वेळ काय भेटलं नाही because जेवायचं होतं. तिथून पुढे आम्हाला अजून पुढे स्विमिंगसाठी जायचं होतं, त्यामुळे अर्धवट गाणं म्हणलं आणि मग आम्ही जेवायला बसलो. फक्त मेन्यू बघा तुम्ही, हे एक्सपेक्टेशनच्या खूप वरच्या लेवलचं होतं. मोकळा झुणका, त्यानंतर चपाती, शेंगदाण्याची चटणी, या हे काही पदार्थ ते घरून बनवून आणले होते, पण बाकी सगळं इथे बनवलं होतं. आणि कोण म्हणजे असं विचार पण नाही करणार की बाबा आपण दोडक्याची
तुमचा वेट तो सॉरी, हे बघा, इकडे इकडे उभं राहा.
चपाती चपाती.
भाजी, वांग्याची भाजी अशी जाऊन बनवू इथे,
वाडा घे, वाडा घे.
प्लीज जर तुमच्या पाया.
तर म्हणजे मी तरी कधी असं पाहिलं नाही. आणि इथे असे सगळे पदार्थ बघून आधीच तोंडाला पाणी सुटलं होतं. आणि एक वेगळी टीम होती जेवण वाढण्यासाठी. तर इथे जे हे दिसतंय ना तुम्हाला सॅलड, ते मी बनवलेलं. <laughs> मला ना आठवून खूप छान वाटतं आहे ॲक्च्युली, खरंच खूप मस्त वेळ घालवला आम्ही तिथे.
दोन वाट्या पाहिजे.
गन्ने का ज्यूस, बडा ग्लास.
आणि खिरीला वाटी.
हे जर कुणाला नसेल तर घे. अरे थांब की, थांब, आहे की तुझ्या आहे.
वाडा वाडा.
नसेल तर दे रे.
पाणी बॉल मध्ये कोपऱ्याला त्या डांगर.
राईस नंतर. हा, आमटी चालेल.
त्रास देत नाहीत कोण.
हळूहळू.
रिजेक्शन मिळायला लागले प्रत्येक प्रत्येक.
I know तुम्हाला ही प्लेट पाहून ना तोंडाला पाणी नक्की सुटेल. सगळं सात्विक छान जेवण असं, आणि तेही असं निसर्गमय ठिकाणी बसून जेवणं, आहा काय भारी फिलिंग. मला अजून असं ते वाटतं की तिथे जाऊन असं छान जेवावं. मस्त पोटभर जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही पाण्याकडे गेलो होतो स्विम करण्यासाठी. आणि मी जास्त काही शूट नाहीच केलं याच्यानंतर, कारण एक तर मोबाईलचं चार्जिंग पण कमी आलं होतं आणि म्हणलं आता थोडासा वेळ आपण शूट वगैरे नको करायला. आणि मग तिथे पाण्यामध्ये वगैरे थोडंसं वेळ घालून त्यानंतर मस्त भेळ खाल्ली जी तिथे बनवलेली आम्ही. आणि मग तिथून मग घरी येण्यासाठी निघालो. रात्री खूप उशीर पण झाला होता, नऊ साडेनऊ झाले होते. आणि हां, राजनंदिनी एवढा वेळ काय करत होती, तर ती छान निवांत खेळली पप्पांबरोबर तिच्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.